नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काल मुंबई पत्रकार संघाच्या हॉलमध्ये महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा या संदर्भामध्ये चर्चा आयोजित करण्यात आली होती आणि प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष कपिल पाटील, एकनाथ तारमाळे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि इथे छोट्या मोठ्या अशा पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते आणि संघटना यावेळेला उपस्थित होत्या. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे जनसुरक्षा आहे का जनतेची असुरक्षता आहे, या संदर्भात कपिल पाटील यांनी आपले मत व्यक्त केले आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकास विरोध दर्शवला आणि आपापल्या भाषणामध्ये त्याचा रोष व्यक्त करून आगामी काळात या विधेयकाच्या विरुद्ध रस्त्यावर उतरण्याची तयारी देखील या संघटनेने केलेली आहे आणि लोकांनी रस्त्यावर उतरूनच हा प्रश्न सुटेल असा प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या यांनी या ठिकाणी जाहीर केला. सदर प्रसंगी बोलताना अनेक वक्त्यांनी सांगितलं की काल आणि परवा घाईघाईने हा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मंजूर केला आणि काही आमदारांना या संदर्भात माहिती देखील नव्हती आणि या जनसुरक्षा विधेयकाची पुरेशी कल्पना नसल्यामुळं विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये पुरेशी चर्चा देखील झाली नाही आणि बहुमताने सदर ठराव मंजूर झाले आणि तात्काळ राज्यपालांनी त्याच्यावर सही करून हुकूम काढून कायद्यात अंमलबजावणी केली. जनसुरक्षा कायदा म्हणजे जनतेची असुरक्षितता कायदा आहे. ग्रामीण आणि शहरी नक्षलवाद संपवणं आणि त्या माध्यमातून कार्यकर्त्यांना आतमध्ये टाकण्याचे अमर्याद अधिकार या जनसुरक्षा विधेयकाने सरकारला मिळाले आहे. आंदोलन देखील करायचं तर आंदोलनकारी लोकांना संपवण्याचा डाव, संघटनांना संपवण्याचा डाव सरकार करू शकते. ज्याप्रमाणे ED, CD, CBIचा वापर करून मुख्यमंत्र्यांना देखील आत ठेवलं जातं आणि काही 7-8 महिन्यात किंवा वर्षात त्यांना सोडलं जातं, पण त्यांना बदनाम केलं जातं. अशा प्रकारे कोणालाही डांबून ठेवण्याचा आणि ग्रामीण आणि शहरी नक्षलाईट ठरवण्याचा सरकारला अमर्याद अधिकार मिळेल आणि सरकार कोणालाही डांबू शकेल. आंदोलन देखील जर केलं, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाबद्दल आंदोलन जरी कार्यकर्त्यांनी केलं तरी सरकार कुत्सित हेतू ठेवून कार्यकर्त्यांना अडकवण्याचं काम करणार आहे.
राष्ट्रीय सुरक्षा कायद्यासारखा हे प्रकार होणार आहे. टाडासारखा कायदा जो महाराष्ट्र सरकारने लागू केला आणि नंतर मागे घेतला, तशाच प्रकारे कार्यकर्त्यांना सतावणारा हा कायदा ठरणार आहे. लोकशाही याच्यामुळे धोक्यात येणार आहे. लोकशाही मध्ये आचार विचार स्वातंत्र्य आहे, परंतु आता त्याच्यावर देखील सरकारची कडी नजर असणार आहे. खाजगीकरणाला जोरात सुरुवात झालेली आहे आणि देश भांडवलदारांना विकण्याचा प्रकार चाललेला आहे. सर्व कायदे ताक ताक करू उद्योगपतींना तिथल्या जागा जमिनी देण्याचा प्रकार आणि अवास्तव कर आणि त्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. महागाई वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे आणि या विरुद्ध जर जनता आवाज करायचा प्रयत्न केला तर जनतेला काही चौकशी न करता आतमध्ये डांबण्याचे अधिकार सरकारला या विधेयकाने मिळणार आहेत. आणि या विधेयकाची जाणीव आता सामाजिक कार्यकर्त्यांना झालेली आहे, सामाजिक चळवळीला झालेली आहे. आणि त्या दृष्टीनं आता सामाजिक कार्यकर्ते प्रकाश आंबेडकर आणि कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरतील. एकनाथ तारमाळे यांनी देखील घोषणा तशी केलेली आहे आणि राष्ट्रीय OBC संघ देखील जनतेच्या बाजूला राहणार आहे. बघूया आता कशा प्रकारे जनता त्यांना प्रतिसाद देते. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.